सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये नक्की चाललंय तरी काय असा प्रश्न वारंवार उद्भवतो आणि त्याचं कारण म्हणजे अगदी किरकोळ कारणावरून होणारे खून, दोन गटांमधील भांडणं आणि त्यातून होणारा रक्तरंजित खेळ. काल सोमवारी रात्री भद्रकाली परिसरातील नानावली गोठ्याजवळ अवघ्या दहा रुपयाच्या वर्गणीवरून दोन गटात किरकोळ वाद झाला. क्षणातच या वादाचं हाणामारीत रूपांतर झालं. काल रात्री नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास रजा फिरोज शेख या अल्पवयीन युवकावर टोळक्यानं एकत्रित येत थेट गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या रजाला नागरिकांनी तात्काळ सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी प्रकृती अधिकच गंभीर असल्याचं सांगत पुढील उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात हलवण्याचे आदेश दिले. रजा फिरोज शेख याची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे भद्रकाली परिसरात भीतीचं प्रचंड वातावरण पसरलेलं आहे. अवघ्या दहा रुपयांसाठी एकमेकांच्या जीवावर उठणारी ही मानसिकता जीवघेणी आहे. भद्रकाली पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू होती. दरम्यान भद्रकाली पोलीस पुढील तपास करत आहे. या घटनेमुळे काही काळ रुग्णालयात देखील गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.